तो कोण व्यक्ती आहे ज्याने डॉक्टर आंबेडकरांना पत्र लिहून आत्महत्या केली? आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते जाणून घेऊ. आमचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे पत्र लिहिण्यात आलेले आहे गायकवाडवाडा, पुणे, तारीख पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस. युवक पत्रात लिहितो, हे पत्र आपल्या हाती पडण्यापूर्वीच बहुधा मी इहलोकास राम राम ठोकल्याची वार्ता आपल्या कानी पडेल. आपल्या समाज समता संघाचे अंगीकृत कार्य नेटाने पुढे चालू ठेवण्यासाठी सुशिक्षित व समाज सुधारणावादी तरुणांचे लक्ष या चळवळीकडे अधिकाधिक वेधून घेणे आवश्यक आहे. आपण या कामी अहर्निश तटता याबद्दल मला फार संतोष वाटतो व आपले प्रयत्नास परमेश्वर यश देईल अशी खात्री वाटते. महाराष्ट्रातील तरुणांनी मनावर घेतल्यास अस्पृश्यता निवारणाचा प्रश्न अवघ्या पाच वर्षात सुटेल. माझ्या बहिष्कृत बांधवांची गाऱ्हाणी प्रत्यक्ष भगवान चरणी सादर करण्यासाठी मी पुढे जात आहे. मित्रमंडळास माझे सप्रेम नमस्कार सांगावा. कळावे लोभ असावा ही विनंती. आपला नम्र श्रीधर बळवंत टिळक. श्रीधर बळवंत टिळक यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे पत्र लिहून आपली जीवनयात्रा संपवली होती. babasaheb ambedkar म्हणाले होते, टिळकांना लोकमान्य म्हणणे म्हणजे त्या शब्दाचा विपर्यास. श्रीधर पंतच खरे लोकमान्य. जे बहुजनांचा उपहास करतात ते लोकमान्य होऊ शकत नाही. परंतु बाळ गंगाधर टिळक यांचा मुलगा श्रीधर पंत बळवंत टिळक हे विज्ञानवादी असल्याने ते सच्चा लोकमान्य होय असे डॉक्टर babasaheb ambedkar म्हणतात. डॉक्टर आंबेडकर यांच्या नेतृत्वात चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी अस्पृश्य आणि अस्पृश्योत्तर असलेल्या जातीतील काही तरुणांनी मिळून परिवर्तन करण्याच्या हेतूने समाज समता संघाची स्थापना केली होती. बाबासाहेबांच्या पुढाकाराने त्यावेळी समता नावाचे एक पाक्षिकही या प्रगतशील युवकांनी प्रकाशित केले होते. या कार्यामुळे प्रेरित होऊन टिळकांचे सुपुत्र श्रीधर पंत बळवंत टिळक बाबासाहेबांच्या चळवळीत समरस होऊ लागले होते. श्रीधर पंतांनी समता समाज संघाद्वारे आंतरजातीय विवाह आणि सहभोजनाचे जोरदार समर्थन केले होते. एवढेच नाही तर आठ एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस रोजी समता समाज संघाची पुण्याची शाखा श्रीधर पंतांनी स्वतःच्या गायकवाड वाड्यात सुरू केली होती आणि ते पुणे शाखेचे उपाध्यक्षही राहिले होते. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता, त्यावेळी श्रीधर पंतांनी सत्याग्रहात आपला सहभाग नोंदविला होता. एकूणच बाबासाहेबांच्या कार्याने प्रेरित होऊन श्रीधरपंत बाबासाहेबांचे खंदे समर्थक झाले होते. परंतु अल्पावधीतच आपसी चाच्यामुळे त्यांना आत्महत्या करावी लागली. त्यांच्या आकस्मिक मृत्यूमुळे बाबासाहेबांना सच्चा कार्यकर्ता गमावल्याचं दुःख झालं होतं. श्रीधरपंतांनी आत्महत्या करण्यापूर्वी बाबासाहेबांना दिनांक पंचवीस मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी मरणाच्या तीन तास अगोदर एक पत्र लिहिले होते. त्यामध्ये त्यांनी लिहिले होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता समाज संघाकडे सुधारणावादी तरुणांनी लक्ष द्यायला हवे. तरुणांनी या कार्याद्वारे समाजाला समता निर्माण व्हावी यासाठी संघर्ष केला तर त्याचे मला समाधान वाटेल. आज माझे केसरी आणि कंपूशी बांधण्यात सर्व आयुष्य खर्च होणार असून विधायक काम करण्यास मला अवसर राहणार नाही हे मला दिसून येत असल्याने माझ्या हातून काहीतरी व्हावे यास्तव जगण्यास हाशील नसून आत्महत्या करणेच बरे. असो, आपल्या सर्वांच्या प्रयत्नांना परमेश्वर यश प्रदान करो. मी माझ्या अस्पृश्य बांधवांची कैफियत भगवानच्या चरणी मांडण्यास जात आहे. माझ्या सर्व मित्रमंडळींना माझा नमस्कार असो. श्रीधर पंतांच्या मृत्यूनंतर भाला या पत्राच्या संपादकाने बाबासाहेबांवर आक्षेप घेत म्हटले होते की समता समाज संघाच्या स्थापनेनंतरच श्रीधर पंतांनी आत्महत्या केली. यावर बाबासाहेबांनी श्रीधर पंतांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मामा वरेरकर संपादक असलेल्या दुनिया या साप्ताहिकामध्ये लेख लिहिला आणि त्यासोबतच श्रीधर पंतांनी पाठविलेले पत्रही प्रसिद्ध केले. त्यामध्ये ते भालाकारांना उद्देशून म्हणाले की माझे मित्र श्रीधर पंत हे परिवर्तनाच्या बाबतीत आपल्या सर्वांच्या पुढे होते. भालाकारांनी जास्त शहाणपणा करण्याची गरज नाही. त्यांचे वडील जरी ब्राह्मणी भिमानी गृहस्थ असले तरी त्यांच्या मुलाने मात्र स्वतःच्या वाड्यात समता समाज संघाची शाखा उघडण्याचे परिवर्तन घडवून आणले होते. काही श्रीधर पंत टिळक हे एका ब्राह्मण्य भिमानी गृहस्थांचे चिरंजीव. त्यांचे वडील टिळक यांना जेव्हा मी मूक नायक पत्र चालवीत असे त्यावेळी दर अंकात जरी नसले तरी अंकाआड शिव्या शापांची लाखोली वाहत असे. ब्राह्मण्याशी अहर्निश लढणाऱ्या माझ्यासारख्या अस्पृश्य जातीतील एका व्यक्तीने ब्राह्मण्याभिमानी व्यक्तीच्या पोटी जन्मास आलेल्या श्रीधर पंतांच्या मरणाने दुःखित व्हावे हा योगायोग तर यांच्याही पेक्षा विलक्षण आहे, हे कोणीही कबूल करील. परंतु हा योगायोगच मोठेपणाची एक मोठी साक्ष आहे. कोणी काहीही म्हणो, श्रीधर पंतांच्या वडिलांना लोकमान्य ही पदवी अयथार्थ होती. तेली तांबोळी म्हणून बहुजन समाजाचा उपहास करणाऱ्या व्यक्तीला लोकमान्य म्हणणे म्हणजे लोकमान्य शब्दाचा विपर्यास करणे असे आमचे मत आहे. लोकमान्य ही पदवी जर टिळक घराण्यापैकी कोणा एकास साजली असती तर ती श्रीधर पंतासच होय.
टिळकांच्या हातून लोकसंग्रह झाला नाही. खरा लोकसंग्रह श्रीधर पंतच करू शकले असते, ते करण्यास ते उरले नाहीत. ही महाराष्ट्रावरील नव्हे तर भारतावरील मोठीच आपत्ती आहे. या लेखातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी श्रीधर पंतांना श्रद्धांजली व्यक्त करून त्यांच्याबद्दल असलेला आदर व्यक्त केला होता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्रीधर पंत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चांगले मित्र होते, सहकारी होते आणि अस्पृश्यता निवारणाच्या चळवळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी सहकार्य केले होते, त्यांनी आपली जीवनयात्रा लवकर संपवली. त्यांनी आत्महत्या केली आणि आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पत्र लिहिले होते. त्या पत्रामध्ये त्यांनी काय लिहिले हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून डॉक्टर babasaheb ambedkar, तथागत बुद्ध यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबून नोटिफिकेशन ऑल ऑन करा. धन्यवाद. जय भीम.